काय?
डिकी चावी उघडून घे, डिकी उघडायला. बरं, पुढं जावा आम्ही.
उघडलं की जा बस. हा मांडीवर बसू होता माझ्या.
ए, पुढं जावा की रिशू.
पुढं बस.
पुढनं कसं बसायचं?
अगं वरनं जायला वरनं जायला ती.
अभिज्ञा गेली.
ती काय दर्शनात आहे काय पुस्तक भाया?
आवडतं डिकीत बसाय. नको त्याला माग, त्याला असू दे. ऊन लागल किती दे अगं.
नाही, गाडी अशी इकडे जाणार आहे.
होय. गोला तू बाहेर ये जरा, मी आत बसते.
रुद्रांश, तू काकांपाशी बस पुढं.
पुढं बस रुद्रा काकांपाशी. ओके, तर पुढं बस, सगळं दिसतंय.
काकांपाशी.
तिथं पुढं बस की सगळं दिसतंय पुढं.
गाडी चालवायची तर पुढं गाडी बसून. अरे.
कुठं मांडीवर बसायचा? बर.
पुढं सर की, पुढं मागा सर. डिकीत बसलेली घेतली का? जागा नव्हती म्हणून डिकीत बसवलं होतं. बाकी खूप गेले.
आता आम्ही चाललोय भैयाच्या घरी जतला. दुपारच्या किती वाजले का आता? 2:30 वाजले का?
अडीच वाजले.
2:30 वाजलेत आता आणि 3 वाजेपर्यंत पोहोचतोय.
आली का बाळा सावली?
ही दोघं जण बसलेत पाठीमागं डिकीत. हे हाय करा अभिज्ञा, रुद्रा, रिशांक. बसलाय. आता आम्ही थांबलोय, भैयानं गाडी घेतली आहे, त्या गाडीची पूजा करायसाठी हार आणि पेढे घ्यायला थांबलोय. तर हार पेढे घेऊन आले की मग जाणार आणि डायरेक्ट तुम्हाला आता जतला गेल्यावरच त्याची गाडी पण दाखवते आणि भैयाचं घर पण दाखवते. पहिल्यांदा चाललोय आम्ही भैयाच्या घरी.
जतला पहिल्यांदा चाललंय.
जतला पहिल्यांदा चाललंय. सांगलीला असताना गेलतो, परत कोल्हापूरला असताना 2-3 वेळा गेलते मी. जतला पहिल्यांदा चाललोय. तर अनुषाचे रिॲक्शन आणि भैयाचं घर. तर हे दोन चित्र मागं बसले डिकीत. डिकीत बसायला आवडतं.
अभिज्ञाला माहित नाही का आपण येणार आहे ती?
कोण अभिज्ञा?
अनुश्रीला.
अनुश्रीला माहितच नाही, आईने सांगितलं. तर आता आम्ही आलोय जतमध्ये आणि भैयाच्या घरी चाललोय. तर मागे सगळे आहेत, मी गोलीला घेऊन पुढं आल्या. गोल्या झोपलाय गाडीत कावापासनं. काय घे घे.
ये रुद्रा.
जा मावशीकडं. आम्ही त्या एकटीच पुढं जाऊन उभ्या राहिल्या. आले का भाऊजी?
काय?
उंचाळे हायचे तिथं थांबा म्हणले, आम्ही तिथंच थांबलो.
तिथलीच गाडी म्हणल्यावर पप्पाची गाडी, पप्पाची गाडी.
गाड्या बघितल्या दोन तीन नवीन.
अगो बाई, झोपलंय बाळ. उठा. कोण कोण आलंय बाळ?
अनुश्री.
कोण कोण आलंय? हे बघ, गोद आलाय त्याला भेटायला.
उठली. उठा, या बाहेर.
आलो. पाऊण तास लागला घ्यायला, आहे की नाही? किचन कुठं आहे? तिकडं किचन आहे.
दर्शन, ये इकडे.
पळा लवकर. कोण पहिला ते बघूया. कोण पहिला ते बघायचं. गोलू जिंकला, अनुश्री हरली. इधर सायकल चालवायला मजा वाटते का नाही? जा, अजून फिर जा. रिशांक, रिशांक आत गेलाय. जा खेळ. अजून एक राऊंड मार, मग अनुश्रीला दे. है की नाही अनुश्री? हेच ना असं गोल वळवायची. वळव.
माझ्या सायकलला काय आहे बघा.
मस्तच आहे. किती रुपयाची सायकल आहे का अनुश्री?
2 रुपयाला.
2 रुपयाला फक्त? मग मी तुला 2 रुपये देते, सायकल देते का आम्हाला? का?
पप्पा मारेल.
तुला 5 रुपये देते मी. 5 रुपये देते, सायकल आम्हाला दे.
मग मी चॉकलेट घेणार.
हा, आणि सायकल आम्हाला दे. चालतंय का? मग पप्पा नाही मारत मग 5 रुपये दिल्यावर.
मग तुमच्याकडे सायकल आहे की?
आमची सायकल ते खराब झाली आहे ग. मग ही सायकल आबीने वापरत्या आणि ती सायकल आमची आहे ती गोल्या वापरते. मग तुला मी 5 रुपये देते का 10 रुपये पाहिजे ती?
मग ती ती तुमची गाडी मला पाहिजे.
कशाला?
खेळायला.
मग तू आम्हाला किती रुपये देणार?
10.
10 रुपये देणार? बरं.
लय मोठा.
मग तू कासेगावला यायचं गाडी न्यायला आमची आणि 10 रुपये देऊन गाडी घेऊन जायचं. चालतंय का?
माझे पप्पा मारेल.
का?
असं खाली रुडून, खाली रुडून.
असं म्हणतात पप्पा तुला? मग तू रडते का काय करते?
मग ते उर जाता.
हा.
उर.
आणि?
असं म्हणते उर.
हा, आणि काय म्हणतात पप्पा? अजून काय काय करतात तुला? अजून काय करतात पप्पा?
येडपटा म्हणतात.
येडपटा का? हे बघ ना काय आणलं. रुजा, तुला तुला खेळ.
मी खेळवते की. मला खेळायचं. ही माझी सायकल.
तिथनं की बसून.
माझी सायकल.
तिथनं बसून यायचं रे.
माझी सायकल आहे.
खेळू दे की. तू रोज खेळते की नाही? तू खेळते की नाही रोज? मग आज त्यांना खेळू दे की. आम्ही जाणार आहे लगेच.
संध्याकाळी लगेच जाणार आहे. लय दिवस तर
जाणार आहे का काय? हा, जावा. हा, तो एकटी खेळायची परत मग. तर आता मी बाहेर आलेले आहे, मुलं खेळतात तर त्यांच्यावर लक्ष ठेवायला आले आहे बाहेर. आणि आज भैयाना पण मटण आणले, काल दीदीच्या घरात पण मटण खाल्ले आणि आज भैयाना पण मटण आणले. तर मटणाचा स्वयंपाक करायचा आहे. वहिनीने सकाळीच मटण शिजवून ठेवलेलं आहे, तर तिचा नुसतं आता भाजी बनवायची, मसाला करायचा आहे आणि भाकरी भात करायचा आहे. आणि आता आम्ही जाणार आहे, मग जेवण झालं की जाणार आहे लगेच माघारी जवळ्याला. तर कसं आहे, तिकडून मला यायचं म्हणलं की लांब पडते जत, मग दिदीच्या घरा म्हणजे गावाजवळनं जवळ आहे, त्यामुळं मग म्हटलं इकडं आलं तर जाऊन यायचं म्हणून आलो. गोल्या वहिनी मसाला करायला लागले त्या आणि ह्या तयारी करून ठेवल्या, पूर्वतयारी करून ठेवल्या आधीच, <laughs> यायच्या आधीच. 1.5 किलो आहे का?
नाही, कमी.
होय, किलोभर असेल.
1 किलो जास्त.
1.25 किलो आहे का?
1000 रुपये.
दूध का दापट ठेवलंय का पिशवीतलं? कारण ते वाच लावलंय.
पिशवीतलंच आहे, पण डेअरीच आहे.
होय, चांगलं असतंय दूध.
चांगलं असतंय, होय.
द्या चहा.
हा, आत्ताच उकळून ठेवलंय.
बिस्किट नको पाहिजे, जीव वाटायचं नाही.
त्या टायमाला काय नाही खायचं मटण असलं.
मटण शिल्लक राहिलं तिथं <laughs> बिस्किट खाल्ल्यावर. काय काय हा? उलटी केल्या तिकडं पाठीमाग. पाठीमागं केली आहे मगाशी. अरे इथं गॅलरी आहे की नाही इथं? त्या गॅलरीत केल्या, जाऊन बघ.
तुला काय बघायचं आहे का? व्हिडिओ करायचा आहे त्याचा?
बघा की उलटी कुठं केल्या विचारतोय. आता भाकरी करायला लागलोय आणि कालवण वहिनी करून ठेवलंय.
झाले की.
रस्सा केलेला आहे असा मस्तपैकी खडे मसाला घालून रस्सा बनवला आहे आणि यात सुक्क मटण बनवलंय तर्रीवालं.
होय, बारक्या बारक्याच केले. बारक्या म्हणजे बघा तेवढ्या.
आणि इकडं वहिनी भाकरी थापून देते त्या आणि इकडं मी भाकरी भाजून घ्यायला लागलेली आहे.
एवढ्याच. बाजू दहा.
चांगले सोसायटी शांत. इकडे ट्रक असं ट्रक लावली त्यामुळे पॅक करून घेते व्यवस्थित. ट्रका लावले त्यामुळे.
ए गोलू, तिथे जा की वरती.
मला सायकल.
देतोय की रिशांत तुझा एक राऊंड मारला की, एक राऊंड मारलं त्याला सांग सायकल द्यायला मला.
तू तू सांग.
तू सांग त्याला, येऊ सांगते.
पप्पा, हिला दाखवा.
आता गोल्या बघा कसा येतोय. ए, तिथनं कुठं? अरे कुठं तिकडं?
अनुश्री, उद्या
भैया कुठं गेला?
अनुश्री, टाटा.
Bye bye.
Tata.
हा? हा?
काय म्हणते, काय म्हणते त्यांची त्याला.
मोठी गाडी पाहिजे.